ते पूजन केल्याशिवाय मला होत नव्हतं. आणि मानण्यात आणि जाणण्यामध्ये खूप फरक पडतो. त्या देवाच्या एक जर उदबत्ती लावल्यानं एक उदबत्ती लावल्यानं खरं जर दुःख दूर होत असतील तर मी खरंच हा मार्ग नक्की शिकारीन. हे शब्द म्हणायला मला वेळ लागलं, पण माझा जे दुःख होते एका क्षणामध्ये दूर झालं.
manav dharm ki jay.
नमस्कार. हा मार्गात प्रत्येक सेवक दुःखातूनच येतो. मी सुद्धा ह्या मार्गामध्ये दुःखातूनच प्रवेश केलेला आहे. जेव्हा आमच्याकडे हा मार्ग स्वीकारण्याचं कारण म्हणजे माझ्या मजव्या सासऱ्याची तब्येत चांगली नव्हती आणि माझे सासरे आणि दोघे भाऊ हे एका जुटीने आणि एकाच्यानं राहत होते. आणि राहत असताना मा मजव्या सासरे इथं सेवा घेतली आणि त्यांनी सांगितलं का तुम्ही पण घेऊन टाका. मी म्हणलं माझ्या सासूचं वागवत नव्हतं आणि मी म्हणलं मी कायले घेऊ म्हणलं, मी नाही घेत म्हणलं, मार्ग घेतो म्हणलं. तर शिलाबाई म्हणे नाही म्हणे, हे कुटुंबामध्ये जर एखाद्यानं मार्ग घेतला ना म्हणे त्याचे देवधर्म तुम्ही आणल्या म्हणे, हे काही दिवसानं सतावतेत म्हणे, म्हणून तुम्हाला कधी ना कधी मार्ग घ्याच लागेल वहिनी म्हणे. आता एका यांना घेऊन काढून टाका म्हणे. मी म्हणलं हट म्हणलं, मी नाही घेत म्हणलं, सगळे देवाचे विसर्जन करावं लागते म्हणलं. आणि एका मार्गात देवाकडून देवाचे पूजन करतो म्हणलं आणि एका उदबत्तीनं का हा खरंच मार्ग मार्ग आहे का म्हणलं. हा म्हणलं एकच उदबत्ती लावल्यानं म्हणलं मी नाही बापा म्हणलं, उदबत्ती लावल्यानं कधी असं का दुःख दूर होते का म्हणलं, मी नाही म्हणलं, मी नाही शिकारत म्हणलं. आणि मी मार्ग हा शिकारला नाही. जेव्हा काही दिवसानंतर माझा कुटुंब असा दुःखीच होता, माझ्या सासूचं असं वागवत नव्हतं, हमेशा हमेशा त्याची तब्येत चांगली नव्हती राहत. पण भगवंतांनी माझी परीक्षा घेतली. पहिले हा मार्गात येणारा सेवक पहिले हा मार्गाची टीका टाकणी करतो. टीका टाकणी केल्यावरच हा सेवक हा मार्गामध्ये जातो. आणि तशाच सारखं माझ्या कुटुंबामध्ये सुद्धा हा मार्गाची टीका टाकणी झाली. टीका टाकणी झाल्यानंतरच आम्ही हा मार्ग स्वीकारला. मार्ग स्वीकारण्याच्या मागचा उद्देश म्हणजे काही दिवसानंतर मला सुद्धा अकाळीच्या दिवसापासून तर पोळ्यापर्यंत असं ताप यावायचं आणि बरंच नाही वाटायचं. आणि माझ्या घरी एक वैद पोचलाच होता केसलापूरचा. माझी सासू बिसू कोणाही वैदावानाकडे जात राहायची, आपलं पायचू करायची. आणि मी त्यांना म्हणत होतो का कायच्या बापा आपल्या घरी वैद वैद म्हणून. आणि माझ्यासाठी माझ्या सासून कुठं वैदाकडेच जावायचं, मुलासाठी लेकरासाठी कोणा एकासाठी. पण मला याच्यावर विश्वास बसत नव्हता अंधश्रद्धेवर, काही पण आहेत बा माणसाने. जेव्हा माझ्यावर वेळ आली, माझ्या मला बरं नव्हतं वाटत, तेव्हा पोळ्याचा दिवस होता आणि त्या पोळ्याच्या दिवशी माझी इतकी तब्येत झाली होती असं मला स्वयंपाक करता करता मला एकदम माझी छाती भरून आली. मला स्वयंपाक करूशा नव्हता वाटत. तेव्हा माझी सासूची तब्येत चांगलीच नव्हती आणि माझ्या पतीची तब्येत त्या दिवशी चांगलीच नव्हती. ते शेतात गेले, ते पोटाच्या त्रासमुळे आणि उलट्या करत होते, ते घरी आले. त्यांनी म्हणे एक वाक्य म्हणलं का तुझ्या दुखला तू झोपलीस म्हणे, आता पोळ्या दिवस आहे म्हणे, बैलाची जोडी नेऊ का नाही नेऊ म्हणे, लहान लहान लेकरं आहे म्हणे, आणि तू झोपून गेलीस म्हणे. मग मला खूप चांगलं नाही वाटलं, ते माझ्यावर खूप रागावले आणि रागावल्यानंतर मला असं आठवलं का खरंच खरं म्हणलो हे एवढे देवाचे मी पूजन करतो. मला अति देवाधर्माचा खूप छंद होता. आम्ही नवरात्र सगळं प्रत्येक उपास तापास करत होतो आणि पूजापाठ करत होतो. जेवण नव्हतं करत, पण मला देवाचे पूजन केल्याशिवाय मला होत नव्हतं. आणि मानण्यात आणि जाणण्यामध्ये खूप फरक पडतो. त्या देवाचा मी खूप मानमानता करत होतो. मान मानता करूनही सुद्धा मला सुख शांती मिळत नव्हती. आणि जेव्हा माझ्यावर दुःख होते, जेव्हा एका भगवंताची मला जाणीव झाली, मानण्यात आणि जाणण्यात त्याचा फरक पडला का खरं एका भगवंताची मला जाणीव झाली. जेव्हा माझ्यावर दुःख आले त्या दिवशी मी भगवंताला म्हणलं का खरंच खरं एक जर उदबत्ती लावल्यानं एक उदबत्ती लावल्यानं खरं तर दुःख दूर होत असतील तर मी खरंच हा मार्ग नक्की शिकारी. हे शब्द म्हणायला मला वेळ लागलं, पण माझ्यावर जे दुःख होते एका क्षणामध्ये दूर झालं आणि मला खूप चांगलं वाटायला लागलं. माझं शरीर इतकं हलकं हलकं झालं. मी पुन्हा स्वयंपाक केला, रवा भाजत होती रव्याचे लाडू करासाठी, भाजता भाजता ते कढई उतरून ठेवली होती आणि ते रवा पुन्हा भाजला आणि रव्याचे लाडू केले आणि वडे करून स्वयंपाक केला आणि मी माझ्या मुलाच्या तयारी करून दिल्या. आणि माझा मन खूप ह्या मार्गावर बसला आणि मार्गावर बसल्यावर पण माझ्या पतीला व्यसन होते व्यसन होते आणि माझ्या घर छोटंसंच होतं, हा घरासारखंच होतं, पण भीत घराला भिंती नव्हत्या, कुडकाळच लावलं होतं. ते म्हणे तिथं आपल्या घरी खिला ठोकायला जागा नाही आणि खिला ठोकायला जागा नाही तर तू इथं फोटो कुठं लावशील म्हणे. आणि हे लहान लहान लेकराला खेळायला सुद्धा जागा नाही म्हणे इथं म्हणे. ते लेकरं तरी कुठं खेळतील म्हणे, कुठं एखादा बसायचा काम पडलं तर कुठं हे करत म्हणे.
नाही म्हणे आपण हा मार्ग नाही शिकारून म्हणे. आणि असं त्याच्या मनात आलं, नाही शिकारून म्हणलं आणि नाही शिकारतो म्हणल्यावर मला हा मार्गावर खूप विश्वास बसला आणि विश्वास बसल्यावर मी ह्या मार्गात काही दिवसानंतर प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर माझ्यावर माझ्यावर जे असलेले दुःख ते नाहीसे झाले. पण बाबांनी आपल्याला शब्दरूपी भगवान दाखवलं. शब्द हा भगवान आहे आणि शब्दच हा सैतान आहे. माणसाला बाबांनी आपल्याला अवरात्र कष्ट केले, चरणासारखे देह झिजवले आणि मला असं वाटलं का असा कोणता सद्गुरू असत त्यांनी माझ्या घरपर्यंत सेवा पोहोचवून दिली. मी त्या सद्गुरूला डोळ्यावर सुद्धा पाहू शकलो नाही आणि त्या सद्गुरूंनी माझ्या घर पोहोचता सेवा पोहोचवून दिली. म्हणजे असा कोणता सद्गुरू असेल बा, मी त्याला पाहू शकत नाही, काही नाही, त्याला हार नाही, फूल नाही, काहीच नाही. त्या सद्गुरूंनी माझ्या घर पोहोचता सेवा प्रवचन दिलं म्हणजे तो असा सद्गुरूचा किती महान असेल म्हणलो. नाही म्हणलं सुशीला, कधी ना कधी आपण हा नक्कीच हा मार्ग स्वीकारू म्हणलं. आणि मी काही दिवसानं हा मार्ग स्वीकारला आणि मार्गामध्ये सुख शांतीने समाधानी जीवन जगत होती. आणि जगता जगता मला शब्द म्हणजे काय, बाबांनी अहोरात्र कष्ट केले, कोण्याच गोष्टीची गुरुदक्षिणा नाही मागितली. श्री बाबांनी गुरुदक्षिणा हीच मागितली, सत्य मर्यादा प्रेम, सत्य मर्यादा प्रेम मागितलं. आणि आपण ते सुद्धा सेवक देऊ शकत नाही. बाजारचा भाजीपाला सडला तर फेकल्यासारखं केल्यासारखं झालं. आणि जेव्हा मला शब्दाची जाणीव झाली, माझ्याकडे हवन होतं, हवन असल्यामुळे त्यांनी सांगितलं का तुझ्याकडे आम्ही प्रसादीचं हवन घेऊन बा म्हणून. आणि मी माझ्याकडे चहा मांडलं, चहा मांडल्यावर कोणीच घेतलं नव्हतं, तर मला त्या शब्दाचा राग आला होता. त्या रागामुळे माझ्यावर पुन्हा आणखीन दुःख आले. दुःख असे आले, कॅन्सरसारखे दुःख माझ्यावर आले. आणि ते कॅन्सरसारखे दुःख मी डॉक्टर उपचार केला, डॉक्टर उपचार करूनसुद्धा मला आराम नाही. माझं उलटं वाढत गेलं, ताप वाढत गेलं, गा छातीची गाठ वाढत गेली, पण कमी पडत नव्हतं. जेव्हा मी कार्यकर्त्याकडे ऑपरेशन थिएटरमध्ये गेली आणि त्यांनी सांगितलं का तुम्हाला उद्या ऑपरेशन करायचं आहे, आज नाही पण उद्या करायचं आहे बा म्हणून. तेथून मी वा घरी वापस आली. माझ्या आईने मला वापस आणलं का बाई म्हणे तू घरी जा आणि तू आपल्या भगवंताला सांग, जर तुझ्या मुलाची तुझ्यावर कृपा असेल तर तू खरंच कर, तुझं ऑपरेशन होणार नाही आणि तू ह्या दुःखातून मोकळी होशील म्हणे. आणि मी घरी आली. घरी आल्यावर मी आपल्या कार्यकर्त्याकडे गेली आणि कार्यकर्त्याकडे गेल्यावर माझ्यावर असलेले दुःख त्यांना सांगितलं. त्यांना सांगितलं बाई म्हणे तुला उद्या ऑपरेशन करायला जायचं आहे म्हणे, आणि आता तू कशी करशील म्हणे, तशी कर म्हणे, एका तासामध्ये कार्य कर ना, मग तू ऑपरेशन करायला जा म्हणे. मी ते त्याचे शब्द ऐकले, घरी आली आणि भगवंता सामने चूक ठेव म्हणे, लक्ष चुकी मागाची म्हणे, तू कुठेतरी चुकली आहे बाई म्हणे, तू चुकीची माफी माग म्हणे. आणि मला वाटलं का मी अशी कुठे चुकत नाही का, आणि अशी कोणत्या शब्द म्हणलं असा चुकवते का, खरं शब्द म्हणजे का शब्दच होते का, हा असा मला समजत नव्हता. शब्द म्हणजे का, शब्दाची मला जाणीव नव्हती आणि त्या शब्दामुळे मी चुकली होती. आणि ते भगवंता सामने शब्द ठेवला आणि जे माझ्यावर दुःख होते एका तासामध्ये माझे दुःख दूर झाले, एका क्षणामध्ये दुःख दूर झाले आणि कॅन्सरसारखे दुःख एका तासात दुःख दूर झाले. तर म्हणजे त्या भगवंताची किती मोठी कृपा असेल. म्हणून मला त्या शक्तीच्या आणि त्या भगवंताचा खूप असा विश्वास बसला. आणि तेव्हापासून मला असं वाटते का कुठ कुठेही नाही जेव्हा आपण असलेले कुठं भगवत कार्य का कुठं चर्चा बैठक, तेव्हापासून मी सोडत नाही. मी वेळात वेळ काढीन पण मी आपल्या चर्चा बैठकीला महत्त्व देतो, कारण मला भगवंतानी मला दोनदा जीवनदान दिलं आणि त्या दोनदा दिलेल्या जीवनदानाला मी कशी विसरू, मला असं वाटते. आणि प्रत्येकाने त्या शब्दाची जाणीव करावा. हा मानव हा कुठं ना कुठं चुकत असतो. भगवंतानी खूप काही आपल्याला दिलं, खूप काही दिलं, पण आपण ते घेऊ शकत नाही. आपल्याला खूप काही दिलं पण आपण घेऊ शकत नाही. काय उणे आम्हा या धर्तीवरी स्वर्ग सुंदर लाभले, आम्ही एका परमात्माचे लेकरे आहो. खरंच आपण एका परमात्माचे लेकरं आहो. आपल्याला एका परमात्माने आपल्याला पृथ्वीवर पाठवलं.
पृथ्वीवर पाठवलं, पण चांगले कार्य आणि चांगले कर्म करासाठी एका सद्गुरूने आपल्याला चांगली शिकवण दिली का खरंच तुमच्यामध्ये भगवान कुठं आहे. आपल्याला भगवंताची बाबांनी ओळख करून दिली का प्रत्येक आत्म्यामध्ये भगवान आहे, प्रत्येक आत्म्यामध्ये भगवान आहे. भगवंत चोवीस तास तुमच्या जवळ आहे. ज्या दिवशी आपल्या जवळची आत्मा निघून जाईल त्यावेळेस आपला भगवंत आपल्यापासून दूर निघून जातो. पण भगवंत भगवंत आपल्या जवळ चोवीस तास आहे, पण आपण त्याची जाणीव करायला पाहिजे. आपण पहिले मूर्तीमध्ये भगवंत पाहत होतो, पण बाबांनी आपल्याला आत्मेमध्येच भगवंत दाखवला आहे. प्रत्येकाने त्याची जाणीव करावा, मी सुद्धा करी. आणि बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम मी जीवनामध्ये पालन करेन असं सत्यचंद्र तो. आणि सर्वांना मी माझ्या केल्या कर्माची माफी मागतो. भगवान बाबा हनुमानजीला माफी मागतो आणि महादेवी बाबा जुमजीला माफी मागतो आणि वाराणसी आईला माफी मागतो आणि सर्व बसलेल्या सेवकांना माफी मागतो. मी माझे दोन शब्द इथे थांबवतो. सर्वांना माझा नमस्कार.